समाधान दिसायला लागलंय. मग काय करायचं? म्हणले हे काही पुढं नाहीये, हे तात्पुरतं आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साक्षीनं सांगतो, हे आता अजून आमचे पाच महिने या सरकारचे आहेत. हे पाच महिने तर तुम्हाला जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळतीलच. परंतु माय माऊलींनो, बहिणींनो, मुलींनो, पुढेही आपल्याला सातत्य टिकवायचं आहे, ते तुमच्या हातात आहे. हे सातत्य टिकवत असताना तुम्ही पुढच्या वर्ष पंचवार्षिकला पुन्हा महायुतीला त्या ठिकाणी पाठबळ द्या, पुन्हा तुम्ही आम्हाला संधी द्या. पुढच्या पाच वर्षात तुमच्याकडं नव्वद हजार रुपये पाच वर्षामध्ये देण्याचं काम आम्ही सगळेजण करून देतो. आम्ही कामाची माणसं आहेत, आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वेळ मारून देणारे नाहीये. जे बोलतो ते करतो, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ही माझ्या सगळ्या मायमाऊलींना, सगळ्या माझ्या बहिणींना आव्हान आहे. आणि हे सगळं करत असताना कधी कधी आमचे महायुतीचे सहकारी पण उत्साहाच्या भरात सांगतात, हे आम्ही तुम्हाला दिलंय, परंतु तुम्ही काही वेगळं केलं तर आम्ही हे परत घेऊ. की हे तुम्हाला दिलंय, परंतु डिसेंबरला आढावा घेऊ. मी राज्याचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतात, उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही दोघं काम करतोय. आम्ही तिघांच्या साक्षीनं सांगतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे. आणि त्यामुळं कुणी काही वेगळं बोलत असतील तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कुणी काही बोललं तर लगेच त्याच्यावर आमच्यावर टीका टिप्पणी होती. सरळ त्यांना सांगा, ए आम्हाला त्या दिवशी तिघाही भावांनी सांगितलंय, कुणी आम्हाला दिलेलं काही आमचं काढून घेऊ शकत नाही. जे दिलेलं ओवाळणी आहे ती तुमची आहे आणि ती तुमच्याकडेच राहणार आहे. ही पण गोष्ट अतिशय स्पष्टपणे मी आपल्याला सांगतो. आज जवळपास एक कोटी आठ लाख माझ्या मायमाऊलींना आणि माझ्या बहीण बहिणींना, माझ्या त्या ठिकाणी असणाऱ्या मुलींना हे पैसे मिळालेले आहेत. एक कोटी तीन लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे मंजूर झालेत. एक कोटी आठ लाख फॉर्म मंजूर झाले आणि एवढे पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याच्यामध्ये मगाशी आदितीनं सांगितलं तसं पोर्टल, ॲप, ऑनलाईन ह्याच्यामध्ये अडचणी आल्या. पहिल्यांदा इंग्लिश फॉर्म भरायचा का मराठी भरायचा, आता इंग्लिश नाही भरला मराठी भरला तर मिळणारच नाही. आम्ही तुम्हाला मदत करण्याच्या करता, देण्याच्या करता, माझ्या माय माऊलींना त्या ठिकाणी त्यांचं त्यांना सबल करण्याच्या करता या योजना घेतल्या. त्याच्यामुळे हे जे काही सांगतायत त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका.
आज आपण ठरवलं की इथपासनं सुरुवात पुण्यापासनं करायची, पण पुण्यापासनं सुरुवात जरी औपचारिक आपण केली तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पैसे क्रेडिट करणं सुरू करा, कारण ज्यावेळी आपण कार्यक्रम घेऊ त्यावेळी बहिणींना रिकाम्या हाताने ठेवू नका. आणि सांगताना आनंद वाटतो, एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. तुमच्या खात्यात आले आहेत का? ज्यांच्या आल्यात हात वर करा, हात वर करा ज्यांच्या हातात आले आहेत. बघा, या सगळ्या ताईंच्या हाता खात्यामध्ये पैसे आले आहेत. आता अगदी थोड्याशा राहिल्या आहेत, ज्यांच्या खात्यात यायच्या आहेत काळजी करू नका. प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही, हा आमचा निर्धार आहे. आता तर कुठे आम्ही एकतीस जुलै पर्यंतचे फॉर्म्स याचे पैसे जमा केले आहेत. आता एकतीस ऑगस्ट पर्यंतचे जे फॉर्म्स आहेत त्याची छाननी जेव्हा होईल त्यांच्याही खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे आपण त्या ठिकाणी टाकू. आणि त्याही नंतर सप्टेंबरमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. योजना कुठेही बंद होणार नाही. ही खटाखट खटाखट सारखी योजना नाही आहे, ही फटाफट फटाफट सारखी योजना आहे जी आमच्या तायांच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हे पैसे जातात. आज यांनी पहिल्यांदा सांगितलं दोन तीन महिने पैसे मिळतील, मग पैसे मिळणार नाही. पण मला सांगताना आनंद वाटतो, आमच्या अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये मार्च पर्यंतची पूर्ण व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि तुम्ही आम्हाला पुन्हा आशीर्वाद दिला की पुन्हा पुढच्या मार्च पर्यंत पंचवीस पर्यंतची, सव्वीस पर्यंतची व्यवस्था, मग सत्तावीस पर्यंतची व्यवस्था. खरं म्हणजे आपल्याला बजेटमध्ये एका वर्षाचेच पैसे ठेवता येतात म्हणून एका वर्षाचे ठेवले. जर बजेटमध्ये पाच वर्षाचे ठेवता आले असते ना तर सगळे विषय बाजूला ठेवून पहिल्यांदा लाडक्या बहिणींकरता पाच वर्षाचे पैसे आपण त्या ठिकाणी ठेवले असते. च्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात घोषणा केली, ही पण योजना नियमितच चालेल, कोणीही ही योजना बंद करू शकणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला देऊ इच्छितो.
कारण ही योजना मी सांगितलं होतं कॅबिनेटमध्ये की आपल्याला रक्षाबंधनच्या अगोदर हे पैसे पोचले पाहिजे. आणि मग हे पैसे पोचायला खातं चालतंय की नाही, खातं ऑपरेट होतंय की नाही बघायला काही लोक म्हणाले एक रुपया टाकूया. बोले एक रुपया टाकला तर विरोधी पक्ष म्हणेल बघा तीन हजार रुपये द्यायचं म्हणाले, एक रुपया टाकला. मग आम्ही अजितदादा आणि देवेंद्रजींनी ठरवलं, बोले बाबा तीन हजार सगळीच्या सगळी रक्कम घ्या आणि ट्रायल रन करा. आणि चौदा तारखेपासून जिथं जिथं कार्यक्रमाला जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी मोबाईलमध्ये दाखवतात मेसेज, आमच्या खात्यात पैसे आले, आमच्या खात्यात पैसे आले. आणि राखी बांधायचा कार्यक्रम तेव्हापासून चालू झालाय महाराष्ट्रामध्ये. आणि खरं म्हणजे आज खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे. या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हात वर केले होते, काही लोकांच्या, काही महिलांच्या, माझ्या बहिणींचे हात खाली होते. तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील याचा विश्वास आपण बाळगा. आता रक्षाबंधन किंवा भाऊबीजेलाच ओवाळणी मिळणार नाही, तर दर महिन्याला दीड हजार रुपयांचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार आहे. हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की दीड हजार रुपये मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या. मी आपल्याला सांगतो, तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला, भाऊबीज वर्षाला अठरा हजार रुपये. ही योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा, बरोबर हिशोब पैशाचं मॅट्रिक. मला काय, मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. अडीच हजाराचे तीन हजार होतील आणि सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आखडता घेणार नाही.